जय श्री राम बोले हम लोग को और हम लोग क्या क्या
बाहर से लोग हमला कर रहे थे, आप घर में थे,
हाँ हाँ, घर में थे तो लेडीज लोग आए तो हम लोग खड़े रहे, तो जेंट्स जेंट्स को झगड़ा लगेगा इसलिए हम खड़े रहे। हम लोग को बोलने लगे तुम जय श्री राम बोलो, हमने वहाँ पे जय श्री राम बोले, तभी भी उनके हमले चालू। ये क्या अतिक्रमण हुआ क्या?
बचाने के लिए कोई नहीं आया।
मी सध्या उभा आहे kolhapur जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील विशाळगडच्या किल्ल्याच्या पायथ्याशी. गजापूरपैकी मुसलमानी मुसलमानवाडी आहे, या ठिकाणी उभा आहे. कारण दोन दिवसापूर्वी याच ठिकाणी किल्ले विशाळगडावरील अतिक्रमणाच्या विरोधात आंदोलन झालं होतं, हिंसाचार झाला होता आणि त्याचाच आक्रोश याच विशाळगडच्या डोंगर माथ्यात आहे तो आज देखील घुमताना पाहायला मिळतोय. आपण पाहू शकता की ही भयानक दृश्य जी आहेत ती आपण पाहू शकतो. ज्या पद्धतीने या ठिकाणी हिंसाचार झाला तिची ही दृश्य आहेत. खरं पाहायला गेलं तर इथून जवळपास किल्ले vishalgad आहे तो साधारण दोन ते तीन किलोमीटर वरती आहे आणि या ज्या या मुसलमानवाडीत अतिक्रमणाशी काही संबंध नाही. या मुसलमानवाडीत या ठिकाणी जर आपण पाहायला गेलं तर बघितलं की तोडफोड जी आहे ती करण्यात आले. मुस्लिम समाजाचे जे प्रार्थना स्थळ आहे त्याची तोडफोड करण्यात आले, वाहनांची तोडफोड जी आहे ती या ठिकाणी करण्यात पाहायला गेलेलं आहे आणि त्यामुळं या गावातील नागरिकांचा आक्रोश जो आहे तो चार ते पाच दिवस जो आहे तो पाहायला मिळतोय. आजी, काय झालं त्या दिवशी नेमकं?
काय सांगायचं बाबा, आमच्या गाव लुटला, आमच्या गावाची वाट लावला सगळी, पोरतोड आमच्या पोराच्या गाड्या घोड्या तोडला नाही सगळं, आमची मशीद गेली, आमच्या मशिदीला तोडला. किती मेहनतीन आमच्या सासऱ्या मशीद आमच्या तुला सासऱ्या अख्ख्या गावाचा बोजा घेऊन मशीद बांधलेली. मशिदीच्या आमच्या वाट लावली.
खरं पाहायला गेलं तर हे अश्रू आहेत ते देखील आज देखील वाहत आहेत, कारण त्या दिवशीची जी भयान परिस्थिती होती ती या ग्रामस्थांनी गावकऱ्यांनी जी आहे ती अनुभवलेली आहे. खरं पाहायला गेलं तर हे मुस्लिम समाजाचं प्रार्थना स्थळ आहे, त्याची आपण ही दृश्य पाहत आहोत की जे काही जमाव आहे तो हा जमाव या प्रार्थना स्थळाच्या ठिकाणी घुसला होता. प्रचंड जाळपोळ, दगडफेक, या इथल्या साहित्याची नासधूस आहे ती या ठिकाणी केलेली पाहायला मिळते. खरं पाहायला गेलं तर जिल्हा प्रशासनानं वेळीच जर खबरदारी या ठिकाणी घेतली असती तर अशा पद्धतीचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे तो बिघडला नसता, अशा पद्धतीच्या भावना देखील इथले ग्रामस्थ आहेत ते व्यक्त करताना दिसत आहेत. खरं पाहायला गेलं तर आज इंडिया आघाडीचे जे काही नेते आहेत ते या परिसराची पाहणी करायला जे आहेत ते आलेले आहेत. आपण पुन्हा एकदा हे दृश्य बघतो बघू शकता की हे मुस्लिम समाजाचे जे प्रार्थना स्थळ आहे त्याची ही दृश्य आहेत. साहित्यांची इथे या ठिकाणी मोडतोड आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. इथले ग्रामस्थ आज देखील या भयभीत झालेले पाहायला मिळतात. ग्रामस्थांचा आक्रोश आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. तिथले जे राहते घर आहेत ते देखील या ठिकाणी राहत्या घराची तोडफोड करण्यात आली आहे. खरं पाहायला गेलं तर अतिक्रमणाशी कोणताही संबंध या मुसलमानवाडीतील कुटुंबियांचा नव्हता, इथल्या ग्रामस्थांचा नव्हता किंवा इथल्या घरांचा नव्हता, तरी देखील या ठिकाणी तोडफोड आहे ती मोठ्या प्रमाणात केलेली पाहायला मिळते. आपण पाहू शकता की इथल्या ज्या महिला आहेत ते देखील आज देखील या त्यांना अश्रू ज्या आहेत त्या अनावर होताना दिसतात. कारण एक असंच नाही, कारण जवळपास या ठिकाणची जर परिस्थिती पाहायला गेली तर जवळून साठ ते सत्तर घरांना या ठिकाणी लक्ष्य करण्यात आलेलं आहे, वाहनांना लक्ष्य करण्यात आले. प्रचंड नुकसान जे या ठिकाणी आहे ते या गजापूरपैकी मुसलमानवाडीतील नागरिकांना सोसावं लागलं. तर पाहायला गेलं तर ही जर परिस्थिती पाहिली तर तुमच्या देखील अंगावर शहारे येतील की त्या दिवशी लोकांनी काय अनुभवलं असेल. इथले लहान मुलं असतील ते देखील लहान मुलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जंगलात पळून गेलेत, अशा पद्धतीच्या भावना देखील इथल्या महिला ज्या आहेत त्या व्यक्त करताना दिसतात. तर पाहायला गेलं तर किल्ले विशाळगडावरील जवळपास एकशे अठ्ठावन्न जे अतिक्रमण आहेत ती अतिक्रमण नष्ट करावीत अशा पद्धतीची मागणी आहे ती काही संघटना हिंदुत्ववादी संघटनेची आहे आणि गेल्या दीड वर्षांपासून या आंदोलनाला जी आहे ती धार मिळवली होती. ही अतिक्रमण काढावीत अशा पद्धतीची मागणी जी आहे ती हिंदुत्ववादी संघटनेने केली होती आणि त्यानंतर ही अतिक्रमणाला उच्च न्यायालयात त्यातील सहा नंबर आणि सात नंबरच्या अतिक्रमणधारकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यानंतर ते अतिक्रमण काढू नये अशी स्थगिती उच्च न्यायालयाकडून आली होती. मग त्यानंतर जिल्हा प्रशासनानं अतिक्रमण न काढण्याची भूमिका घेतली होती. मात्र लोकसभा निवडणूक झाल्यानंतर स्वराज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी विशाळगडच्या अतिक्रमणावर आवाज उठवला होता आणि हे जे अतिक्रमणधारक न्यायालयात गेले नाहीत त्यांची अतिक्रमण काढावीत अशा पद्धतीची मागणी जी संभाजीराजे छत्रपती यांनी लावून धरली होती. त्यानंतर प्रशासनाबरोबर वारंवार बैठक घेऊन देखील प्रशासन आपली भूमिका पार पाडत नाही, त्यामुळे बैठक घेऊन उपयोग नाही अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती संभाजीराजे छत्रपती यांनी घेतली.